मुंबईकर खुर्ची घेऊन इलो बघा, 630 रुपये एक. हे बघा, कोकणात जोरदार पाऊस चालू असा. गणपतीचा आज दुसरो दिवस. इकडे आज करंजेचा प्रोग्राम असा. हे बघा, करंजे करतात. तो सगळ्यात फास्ट माणूस, ऑलराऊंडर. काय स्पेशल आयटम रे? कांदा पोहे.
सगळा मिक्स.
नाही मला इथले स्पेशल असतात, हे स्पेशल असतात हा कांदा पोहे. खाया खाया. ते काय आता उसळ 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 फरसाण नाही बाय बघ. अरे आज स्पेशल पॅटीस असतात, पॅटीस. अरे बापरे, स्पेशल पॅटीस बघ आता कसे फटाफट उचलत रे. ए, ही बघा स्पेशल बेल, स्पेशल बेल. खरोखरच बेल गेले मरे सामान. नमस्कार मंडळी, मी Sandip Gawade, Sandip Gawade SG या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज गणपतीचा दुसरा दिवस. काल पहिला दिवस होता, तर कालचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला असेल. त्याच्यात मी सकाळी गणपतीचं आगमन, त्याच्यानंतरची गणपतीची पूजा, सगळ्यांकडे जातो त्याची आरती, नंतर रात्रीचं भजन, असं सगळं प्रसंग मी दाखवलेला असेल, तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आजचा हो व्हिडिओ पण कंटिन्यू करा, कारण दुसऱ्या दिवसात आपण काय काय कुठे कुठे जातो त्याचा पण व्हिडिओ आम्ही बनवतो. मंडळी, आता आम्ही गेटर येलो. गेटर थोडा काम असा, सामान घेऊचा काय काय त्याच्यात आधी. हा बघा, आमचा तळवडा गेट. आमचा तळवडा गेट. खूप वेळाकडे जाऊ.
ते पाटी प्राइस काढली असती ना पहिली.
मंडळीनु, गेटर इलू. हे सर दत्तप्रसाद कुंभार हॉटेल असा. आम्ही आता हे वडा पाव मागवतो.
ठीक आहे, उसळ पाव.
ये रे उसळ पाव आमचा दत्तप्रसाद.
आणि का?
नाही, बस झाला. उसळ पाव मागवलं आणि बटाटा भजी.
बटाटा भजी.
हे दोन चाय घे, दोन चाय.
मंडळी, आम्ही आता खुर्ची घेऊ गेलो. ए, खुर्ची कशी सांगल्यानी?
ही 450.
ही 450, ही कशी?
ही 450, ती 475, ही 600, ही 425, ती 400.
आणि ही लालवाली? लालवाली पण बरी आहे मरे.
ही
आणि हे बारके कसे हो सिंगल?
ही 300 रुपये, 350 आणि ती 450.
350 आणि 450. ह्या बघा, गेटार दुकान असं आहे वराडकरांच्या समोर, श्री साई फर्निचर. मंडळींनो, आम्ही आता इलो गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रिक्स यांच्याकडे खुर्च्या बघू. बोलायचं का बाहेर? त्यांना प्राईस लिहिलेले आहेत ना सगळे. खुर्ची 880 रुपये, ही 600 रुपये, 280 खुर्ची, 490, 320, 450 रुपये टेबल प्लस खुर्ची, 310, 460, 980, ही 500 रुपये. भरपूर भरपूर असते. मित्रांनो, ही बघा, ही खुर्ची आवडली होती आणि याच्यात एकच सिंगल पीस रवलो आणि हे दोन घेतले. 630 रुपये एक. हे बघा, हे दोन घेतले, 630 रुपये एक खुर्ची. मुंबईकर खुर्ची घेऊन दिलो बघा, 630 रुपये एक.
अरे बापरे!
संसार करता, संसार करता, संसार पडशी. तर मंडळीनू, आता 1:30 वाजला. आम्ही आता गणपतीची आरती करतलो आणि गणपतीक नैवेद्य दाखवतलो. तर तुमका मी दाखवतो नैवेद्यात काय काय असतं. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम, पुरवी पुरवी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी झळके माळ मुक्ताफळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मंडळी बघा, आज खिरीचो नैवेद्य असा, खीर आणि भाजी, बाकी आयटम असत पण ते खिरीचो नैवेद्य म्हणून स्पेशल. पाणी सोडतो. चारडच असं. त्याला नैवेद्य सोडलो, आपलं पाणी सोडलं नैवेद्य. आता आम्ही जेवतो. हे बघा, कोकणात जोरदार पाऊस चालू असा. गणपतीचो आज दुसरो दिवस.
पाऊस गेलो बघा, पाणी पाणी करून गेलो सगळा, भरपूर पाणी करून गेलो. सगळे जोक बसले. अण्णा जेवता, सगळे जोक बसलो देवा. काय काय असा? भात असा, डाळ असा, कोबीची भाजी असा, श्रीखंड असा आणि काय खीरा, मेन आयटम खीर. तर मंडळी नो, आज असं आमच्याकडे करंजा करूचे आणि चिरणी हुई असत आमका. चिरणी कमी पडली. घे काकी, चिरणा असा तर दी मग या चिरणा, दी चिरणा दी. चिरण्या बरोबर चाय फ्री. चाय फ्री. वा वा वा. चिरणा खावला त्याच्यावर चाय फ्री. हे बघा, हे असे माणसं ही बाद झालेले आहेत मुंबईत, आपल्या गावात. हे पबजीमुळे बाद झालेले आहेत. शाप पबजी काय काय रे ता ह्यो पाना खाऊन खाऊन बाद झालेलो. अरे काय चाललं आता बघतो. अडे चिरणा खावतला याक. हे अडकळ्या ठेवलेल्या आहोत आधीच काढून, फुलाच्या आधी काढून ठेवलेल्या आहोत. इकडे काय करतात ती बघूया. हा या गावकरनी काय काय करतात? अरे नेवरे करतात मरी. गो एक चिरणा आहे आमका. काय कमी पडला? ये धारामध्ये का नेवरे करतो आज चौघा जण करतो. मग ती घेऊ या. हा घे आजी. काय म्हणता बरी मा? चल आता आमच्या निखिल धुरी यांनी बांधलेला नवीन घर, श्री समर्थ कृपा. हा बघा, काम चालू असा. पुढच्या 2 महिन्यात गृहप्रवेश असा. हो, वर्क फ्रॉम होम करता.
कोण रे?
मंडळीनो, आमच्याकडे आज करंजेचा प्रोग्राम असा. हे बघा, करंजे करतात. तो सगळ्यात फास्ट माणूस, ऑलराऊंडर माणूस प्रशांत गावडे. व्हिडिओ बघून अजून फास्ट करूक लागलो आज. ह्यो गणेश गावडे, ही अंकिता गावडे, ही प्रज्ञा गावडे, भाग्यश्री गावडे आणि ही तन्वी गावडे. ही मोठी काकी, ही मधली काकी, ही मोठी दिसता वायच आणि ही नानकी काकी आणि ह्यो आमचो आजो.
अरे अरे, मोठो माणूस असा बाबा ह्यो तळूकडे. हे बघा कितके तळल्या, अजून चालू केलं ना आत्ता. एक कर पहिल्या ट्रेनिंग देऊ गेलो मोठो माणूस शेफ वैभव गावडे फाटे. हे बघा, भारी काम करता मरे ह्यो, भारी तळता रे ह्यो.
आयडिया दिलं.
वा, आता जोरात, आता ऐकायचं नाही तुमका. ये आता नाही ऐकणार तुमका. आता तुमका ऐकणार नाही तो. चला, 7:30 वाजले. हे बघा, आमचं आता काम संपत इल्लेला असा.
साखर करतो नुसतं करून.
चला.
साखर म्हणजे सचिन आता करूच होतो गायबच झालं.
हे बघा, एक चाकर म्हण इतके वेळ नेवरे भाजले, तळले तळले, जोरदार काम चालू हा. ऐकणे नाही मर्दिया, भारी काम करता. लगीन केल्यावर शिकलो म्हणे वा. तर मंडळी नो, आता जेवण बिवून आम्ही आता भजना गेलो. आता तुमका भजनाचे व्हिडिओ दाखवते. भजना काय काय असा, कोण कोण काय काय असं बघूया. मंडळी जमलेली असा बघा, चिल्ली चिल्ली बनलेली जमलेली आहोत, ते बुवा बसलेले आहोत. आज कालच्यापेक्षा कमी मंडळी आहे मरे. काय स्पेशल आयटम रे? कांदा पोहे.
सगळा मिक्स.
नाही मला इथले स्पेशल असतात, हे स्पेशल असतात हा कांदा पोहे. खाया खाया, नक्की खाया, नक्की खाया. अच्छा रे, कडे जरा घे. खाया खाया, पोहे खाया. कोण जेवलो आज नाही? खाव खाया, मेरा ठुसकडे घाल नको.
ते काय आता उसळ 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 फरसाण नाही बाय बघ उसळ बाय उसळ वाढता उसळ दिता दी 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 आजोबांक दिता पहिली उसळ. यंदाच्या भजनाची पहिली उसळ. नुसती नाही कानो येता फरसाण होया फरसाण होया फरसाण हा, कानो येता आत्ता कापून गेलो.
आणूक सांग पटकन. हा? कांदो तरी आणू.
ए फरसाण फरसाण कोणा गया फरसाण कोणा गया नको नको देवांची.
या उसळी आता फारसा उपयोगच नाही.
अरे भारी वाटता.
पातळ असली तर ठीक आहे, आता वरतेच राहतात.
अरे त्या कांदो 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 दांडलो कापता कांदो कोणी कापलो? दांडल्यान भारी कापलो कांदो वांदो करीत बघी काय ना.
थांब थांब मी येते.
घ्या फरसाण घ्या फरसाण. यंदाच्या वर्षातली पहिली उसळ आणि त्याच्यात फरसाण आणि वाईच कांदो. हे बघ कसे बसले मंडळी. फरसाण जेवते आशिल्लो 1 किलो खाल्यानी तिसरो पुडो.
कशी जाऊ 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 वृंदावना वृंदावना कशी जाऊ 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 वृंदावना कशी जाऊ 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 वृंदावना वृंदावना कशी जाऊ जाऊ वृंदावना वृंदावना.
काना रे मुरली वाजवी काना. अरे आज स्पेशल पॅटीस असतात पॅटीस. अरे बापरे स्पेशल पॅटीस बघ आता कसे फटाफट उचलत रे. बघ कसे रपारप उचलले नी. बाबल्या खेळ जाऊची गरजच नाही, हैसरच उभं राव जागे रे तुला तुझ्या.
चटणी घेऊन पाठवून येतात.
चटणी वालो चटणी वालो बघा चटणी वालो. आबा गरम हा आबा गरम हा म्हणता. पॅटीस जाग्यार बसतले हयसर हयसरच ना. हो बघ कसो धरता कोलो. पॅटीस काढता बघा कशी हयसर बसान बसान. किती हो किती रावली किती रावली?
भरपूर आहे, भरपूर आहे, डबल टिबल घ्या. उद्या नाश्ता करा नको. पॅटीस झाले बघ कसे सगळे संपले. हा, मग अशी पोहे कोण घेईना होतो.
घे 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 रे, घे चल.
घे रे, लाजा नको, घे.
लाजा नको.
मग कुमरल सुन नाडे पॅटीस सपायता. चाय घे रे, चाय घे, चाय घे, चाय घे, चाय घे, चायवाले, चायवाले.
खुळावले.
ही बघा स्पेशल भेल, स्पेशल भेल. खरोखरच भेल गेले मरे सामान. सिरियसली बरे घेतले. घ्या जे. भेल, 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 भेल. दसका भेल, दसका भेल.
भेळ, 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 बडी स्पेशल भेळ.
सुकी भेल, ओली भेल.
भेळ, भेळ.
पुरवी पुरवी प्रेम, पुरवी पुरवी प्रेम, कृपा जयाची सर्वांगी सुंदर. तर मंडळी, आजचं भजन संपलेलं असा आणि आजचो गणपतीचो दुसरो दिवस पण संपलेलो असा. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक गावतले. धन्यवाद. देवाक काळजी.